सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे आयुक्त म्हणून कार्यरत झाल्यानंतर एक महिन्याने आज सोमवारी महानगरपालिकेमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी महापालिकेचे कामकाज नागरिकांसाठी सोयीस्कर व्हावे, कोणी कामासाठी पैसे मागत असेल तर त्याची तक्रार दिलेल्या मेल I डीवर करावी, त्यांचे नाव गुप्त ठेवून त्या व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल. याकरता भ्रष्टाचार रोखण्यासाठी त्यांनी उपाययोजना करण्याचा ठोस निर्णय घेतला आहे. याकरता सोलापूर महानगरपालिकेच्या विविध विभागाच्या कार्यालयात जर पैशांची मागणी किंवा भ्रष्टाचाराची बाब लक्षात आली तर commissioner dot Solapur M C at the rate Gmail dot com या मेल I डीवर तक्रार करा, असे पत्रकार परिषदेमध्ये स्वतः पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले.
आता तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं की अ, जिथं लोकांकडून येतं ते बऱ्याच वेळा लोकांची तक्रार येते, परंतु जे विशेषतः आता मक्तेदार असेल किंवा बिल्डिंग परमिशन असेल ते हँड इन ग्लोव्ज असतात. तर त्यामुळं आमचं म्हणणं की विशेषतः ग- ग्रामीण नागरिकांना जिथं कोणी तक्रार होईल का नाही तर त्यांनी आमच्याकडे जाऊन डायरेक्टली तक्रार करू शकतात. विशेषतः काय होतं की आपल्याकडे बिल्डिंग परमिशन वगैरे आहे, तर मग ते अ, तुम्ही आर्किटेक्ट जी संघटना आहे त्यांना आपण बोलणार आहे की कुठलंही बऱ्याच वेळा काय होतं की मग नागरिक नागरिकांना सुद्धा व्यवस्थित माहिती दिली जात नाही, थोडी भीती घातली जाते की बाबा हे तुम्हाला मिळणार नाही, तुमच्यावर मग बिल्डिंग परमिशन मिळणार नाही असं. कारण काय झालं आता U D C P R आल्यापासून म्हणजे क्लॅरिटी आली. असं नाही की म्हणजे आता आता कुठलाही जो ज्या माणसाला थोडंफार वाचता येतो तो माणूस वाचून त्याला कळू शकतो की बाबा माझ्या ह्या प्लॉटमध्ये किती टक्के एरिया डी पीमध्ये जाणार आहे, किती टक्के मला. आणि जे काही लोक काय मग मुद्दाम मिसइन्फॉर्मेशन करतात, मी तुम्हाला जास्त परमिशन देऊ, नियमाच्या बाहेर जाऊन कोणी देऊ शकत नाही. आता काय झालं की आपला जो U D C P R वगैरे आलेला आहे त्याच्यामध्ये क्लॅरिटी आलेली आहे की आता तुम्हाला किती मिळणार आहे, मॅक्सिमम किती मिळू शकतं, तुम्हाला प्रीमियम देऊन किती मिळू जाऊ शकतं, किंवा असं कुठलाही एखादा समजा आर्किटेक्ट असेल, इंजिनियर असेल, तो सुद्धा काही नियमाच्या पलीकडे जाऊन देऊ शकत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की ते म्हणजे इन्फॉर्मेशन जास्त लोकांपर्यंत न गेल्यामुळे काय होतं की लोकांमध्ये भीती निर्माण होते आणि मग लोक लवकर काम व्हावं वगैरे म्हणून बऱ्याच वेळा काही एजंट्स निर्माण होतात, काही लोक कर्मचारी पण पैशाची मागणी करू शकतात. तर आपल्या मार्फत सर्वांना माझं हेच आवाहन राहील की कुठल्याही स्वरूपात जर कोणी पैशाची मागणी केली कुठल्याही कामासाठी तर त्याच्यावर ईमेलवर कंप्लेंट करावी. तुमचं नाव डिस्क्लोज केलं नाही तरी चालेल, फक्त आम्हाला जेवढं स्पेसिफिक तक्रार मिळेल तेवढं मला ते तेव्हा कारवाई करता येईल. समजा मुद्दाम जर तक्रार आली की बाबा हे असं होतंय ते होतंय, तर मग आपल्याला ते कारवाई करता येणं अवघड होतं. विशेषतः आणि सर्व आपले जे नागरिक वगैरे असतील त्यांनी पण काळजी घेऊन त्याच्यावर कुठलीही म्हणजे आम्ही समजा त्यांनी तक्रार केली म्हणून त्याच्यावर कुठलीही म्हणजे त्याला त्याला प्रोटेक्शन दिलं जाईल की त्यांना त्यांना कंप्लेंट केली म्हणून त्याच्यावर बाबा बरोबर लोकांना तेच अडचण वाटते ना की जर आम्ही त्या कंप्लेंट केली तर माझ्यावर काहीतरी शोधून काढतील, माझ्यावर अजून मोठी कारवाई वगैरे होईल. तर ते माझ्याकडून मी शब्द देतो की कोणाला असं विक्टिमायझेशन याला म्हणतो इंग्लिशमधला शब्द आहे की त्याला म्हणजे मुद्दाम त्रास दिला जाणार नाही. तर फक्त जे काही तुमच्याकडं तक्रारी असतील ते लोकांनी आपल्याला मांडाव्या, फक्त प्रशासकीय बाबीसाठी इतर जे आहेत ते करावे. आणि हा जो ईमेल देतोय मी जे शेअर करतोय त्याच्यामध्ये मेनली स्पेसिफिकली अडवणूक असेल, मुद्दाम दिरंगाई पैशाच्या कारणामुळे असेल किंवा इतर कुठल्या कारणामुळे होतोय त्यासाठी हा वापरला जावा.